संपूर्ण महाराष्ट्र डोळे लावून बसला होता की हे मिडवीक इविक्शन मध्ये नेमका कुठला सदस्य घराच्या बाहेर जाईल. बॉटम टू मध्ये तिकडे ठेवण्यात आलं होतं अंकिता आणि वर्षाताईंना. आता वर्षाताई आणि अंकितांमध्ये तिकडे एकदम टाईट मारायचे प्रयत्न केलं, एकदम असं घाबरवायचा प्रयत्न केला दोघांना, पण शेवटी वर्षा उसगावकर यांना घराच्या बाहेर काढलेलं आहे. त्या वोट्सनुसार घराच्या बाहेर गेलेले आहेत, कारण की त्यांची एम जी किंवा त्यांचा जो काही कॉन्ट्रॅक्ट होता तो संपलेला आहे. तर चला आता मुद्द्याकडे वळूया. मुद्दा काय आहे तर मित्रांनो, मिडवीक इविक्शन झाल्यानंतर अजून एक सदस्य घराच्या बाहेर जाऊ शकतो किंवा टॉप सिक्स जे आता फायनली झालेले आहेत ना त्यामधून आता टॉप फाईव्ह होणार आहेत. आणि टॉप फाईव्ह जर झाले तर कुठला सदस्य हा आउट होऊ शकतो त्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. कारण की एकदम खतरनाक असा एक पलटी या बिग बॉसनी तिकडे टाकलेला आहे. पलटी म्हणजे ट्विस्ट, ट्विस्ट हा ट्विस्ट जो टाकला ना बिग बॉसनी, तो ट्विस्ट असा आहे की टॉप सिक्स मधनं एक सदस्य बाहेर जाणार आहे आणि त्याचे मोस्ट प्रॉबेबली चान्सेस मला वाटते वोट्सनुसार असतील तर Janvi Killekar ही टॉप फाईव्ह सदस्यामध्ये जाणार नाही. तिला टॉप सिक्स पर्यंतच तिची जागा होती, कारण की तिला वोट्स हे खूपच कमी मिळत आहेत. आणि जर बिग बॉसनी ठरवलेलं असेल की ह्या अंकिताला आणि डीपी भाऊला थोडंसं घालून पाडून दाखवायचं किंवा वाजून वाईट दाखवायचं, कारण की आपण बघत आलेलो आहोत की अंकिताला कितीही वोट मिळाले तरी ती बॉटम टू मध्येच असते. कधीही बघा तुम्ही बॉटम टू मध्येच असते. म्हणजे काय हा प्रकार करायचा प्रयत्न करतायत बिग बॉस, मला पर्सनली कळत नाहीये. पण जर बिग बॉसच्या मनामध्ये असं असेल की ह्यांना काढायचंय तर ह्याच्यामधले म्हणजे तीन सदस्य आहेत जे सध्या खूप जास्त डेंजरमध्ये आहेत, ते म्हणजे एक आहे जान्हवी, तिचे खूप जास्त चान्सेस आहेत की ती टॉप फाईव्ह मध्ये जाणार नाही. त्यानंतर थोडेसे चान्सेस आहेत अंकिताचे आणि त्यानंतर एकदम कमी चान्सेस आहेत डीपी भाऊचे. तर हे तीन सदस्य सध्या इतके जास्त धोक्यामध्ये आहेत, त्यातला एक सदस्य हा शंभर टक्के टॉप फाईव्हच्या रेसमधून बाहेर जाणार आहे. आणि तुमचं मत काय आहे, तुम्हाला कुठल्या सदस्याला टॉप फाईव्ह मध्ये बघायचंय नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की बिग बॉसनी एक खूप मोठा ट्विस्ट हा आणला आहे. आता तो जर वोट्सनुसार असेल तर शंभर टक्के जान्हवी ही टॉप फाईव्ह मध्ये जाणार नाही. मित्रांनो, तुमचं मत नक्की कमेंट म्हणून मांडा.